नाही, विकासापासून कोसो दूर आहे Parbhani शहर.
Parbhaniमध्ये प्रत्येक अ, मंदिराजवळ जे काही कंपाऊंड वॉल असेल, सभागृह असेल, खेड्यामध्ये ही सभागृह त्यांनी दिलेली आहेत.
त्यांनी ग्रामीण भागामध्ये चांगलं काम केले. आता करडगाव जे वरून जाणारी जी दुधना नदी आहे, त्या नदीवर चांगले बंधारे केले. ते करडगावचा जाणारा रोड सुद्धा त्यांनी चांगला केला, नांदखेडा करडगाव.
सरकारने दिलेलं आहे त्यांना आरक्षण, पण आणखी पुन्हा त्यांची मागणी आहे की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. तर याचाही आता ओबीसी गट एखाद्या वेळेस विरोधात जाण्याची शक्यता असते.
किती मी तिथं होतो तेव्हा तुम्ही खूप बोलू लागले, आता जवळ आलं म्हणजे तुम्ही बोलाल, हे असं कसं? आता बोला की. नमस्कार मंडळी, चौथा स्तंभ आपल्या युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत Parbhani मतदारसंघात. Parbhani शहराचा जो मतदारसंघ आहे त्याच्याविषयी आपण नागरिकांना प्रश्न विचारणार आहोत की मतदारसंघात कामं झालीत नाही झालीत, आमदाराचं क- काय काम आहे. आमदार राहुल पाटील साहेबांचे दहा वर्ष पूर्ण झालेत, परत एकदा ते निवडून येऊ शकतात का?
येऊ शकता ना.
का कामं केलीत का नाही त्यांनी?
केलेत ना.
असं कोणतं काम वाटतं तुम्हाला की आमदार साहेबांनी केलेलं आहे मतदारसंघात?
मेडिकल कॉलेज आणले त्यांनी.
हा.
मेन मेडिकल कॉलेज नव्हतं Parbhaniला अगोदर, पहिल्यांदा त्यांनी आणलेलं आहे.
हा. नाही, ते मेडिकल कॉलेज झालं. सामान्यासाठी आपण कसं आता तरुण आहेत आम्ही, आमच्या हाताला इथं रोजगार नाही, आम्ही पुण्या मुंबई शिक्षण करून आलो इथं पुढं काय आमच्या हाताला?
रोजगार तर उपलब्ध नाही, एम I D C नाही Parbhaniची, ते तर उपलब्ध करायलाच पाहिजे त्यांनी.
मग आता दहा वर्ष त्यांना दिले, आता पुढे दुसऱ्या कोणाला चान्स भेटेल, भेटायला हवं का नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, दुसऱ्याला चान्स द्यायला पाहिजे विकास दृष्टीने.
राहुल पाटील प्रत्येकदा निवडून येऊ शकतात का?
येऊ शकतात, पण त्यांनी विकास करायला पाहिजे लेकरासाठी. जरासं भरतीसाठी जी प्रक्रिया लांबवलेली आहे, पोलीस भरती किंवा दुसऱ्या कोणत्याही भरतीसाठी त्यांनी मुद्दा उचलून धरायला पाहिजे. कारण सामान्य मुलं शेतकऱ्याकडून जे शेतातून काम करून कष्ट करून जे मुलं इथं शिकाय येतात त्यांच्यासाठी भरतीची प्रक्रिया काहीतरी मुलांसाठी रोजगार हमीसाठी योजनेसाठी काहीतरी एखादी प्रक्रिया लाभवायला पाहिजे स्वतःहून वैयक्तिक. त्यांच्याजवळ एवढ्या वैयक्तिक संस्था आहेत सगळे, तर सामान्य गो- कुटुंबातली मुलं जे जे शिकाय शिकण्यासाठी येतात, तर काही जणांना भरती प्रक्रियेत पास होत नाहीत, क्वालिफाय होत नाहीत, ते इथं त्यांनी लावून घ्यायला पाहिजे. कारण ड्युटीला इथं सामान्य थोडंफार रोजगार हमी योजना त्यांनी करून द्यायला पाहिजे.
नाही, दहा वर्ष झाले आमदार साहेबाला, आता त्यांनी मतदारसंघात काही कामं केलेत का नाही?
काम केलेत तर ते करा, काम केलेत का नाही केलेत हे आमदार साहेबाला दाखवून देणार सगळी जनता. जर केले असेल तर त्यांना प्रचंड मताने निवडून येतील.
तर तुम्हाला काय वाटतं, आमदार साहेब परत एकदा निवडून येऊ शकतात का?
शंभर टक्के, एकशे एक टक्का.
काय काम काय त्यांचं विशेष तुम्हाला काय वाटतं त्यांनी काम केले मतदारसंघात?
हे जे रस्ता होता सुपर मार्केट ते ज्या आपल्या एम I D C पर्यंत मागच्या आपल्या उ- उद्धव ठाकरे साहेबांनी मंजूर केलं, परंतु या ज्या गव्हर्नमेंट मध्ये आले त्यांनी आले की नाही की पहिले स्टे आणला. आमदार साहेबांमुळे स्टे स्टे उठवला. आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळे आमदार साहेब तिथं स्टे उठवण्यामध्ये अं, हायकोर्टामध्ये गेलते, याचिका दाखल केली, त्याच्यामुळे स्टे उठवला.
तर तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील जर आपला उमेदवार दिलाय मतदारसंघात तर तो निवडून येऊ निवडून येईल का?
शंभर टक्के.
जरांगे पाटलाचा उमेदवार कोणी जरी टाकेल तर ते शंभर टक्के येतील.
नाही, जर जरांगे पाटील बी मराठा आहे, उमेदवार दिला आणि आमदार साहेब बी मराठा आहेत, तर त्या हिशोबाने तुम्हाला काय वाटतं?
लागत नाही, जरांगे पाटील उमेदवार लागणार.
फॅक्टर तुम्हाला वाटतं का मतदारसंघात दिसेल आपल्याला?
हो, दिसनच की, जरूर दिसणार.
जर जरांगे पाटीलने आपला उमेदवार दिला तर तुम्ही त्याला निवडून आणताल का नाही?
शंभर टक्के.
मग विकासाचा दृष्टिकोन तुम्ही मतदान करणार तुम्ही का जातपातच लक्षात ठेवून?
नाही, जातपातीचा विषय नाही आला ना. जातीचा इथे कुठं आला? आरक्षणाचा मुद्दा म्हणजे फक्त मुद्दा मराठ्यापुरता आहे ना मर्यादित. मराठा समाज विचार करणार त्या गोष्टीचा.
आणि जरांगे पाटीलने जर आपला उमेदवार दिला तर तुम्ही त्यांना मतदान करता का आमदार साहेबाला?
मनोज जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याला आम्ही मतदान करणार.
आणि जरांगे पाटील साहेबांनी जर दुसऱ्या समाजाचा उमेदवार, कारण ते त्यांचा विचार तो की सगळ्या समाजाच्या लोकांना उमेदवार द्यायची, जर त्यांनी इथून दुसऱ्या समाजाला कोणी उमेदवारी दिली तर मग तुम्ही मतदान करताल का?
शंभर टक्के करणार. मनोजदादा जरांगे पाटील जे उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे राहणार.
तुम्हाला काय वाटतं, जरांगे फॅक्टर मुळे काय अजून काय?
नाही नाही, तो काही प्रश्न नाही, कारण अं, आमदार साहेबाचं तो प- आमदार साहेबच मराठा आहेत, त्यांचं कुठेही असं म, वळण कुठं गेलेलं नाही, त्यामुळं जरांगे पाटलाचा काही विषय राहणार नाही. आमदार साहेब निवडून येतील.
नाही, जरांगे पाटलांनी शेवटी त्यांचा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांना निवडून देताल का नाही?
शंभर टक्के आमचे आमदार साहेब येणार म्हणजे येणार. मी पण मराठाच आहे.
तुम्ही पण मराठा तुम्ही जरांगे साहेबाच्या उमेदवाराला निवडून देणार का नाही देणार?
मी पण मराठाच आहे. नाही, आम्ही आमदार साहेब.
मनोज जरांगेने आपला उमेदवार दिला, मग तो कोणत्याही समाजाचा असेल त्याला तुम्ही निवडून देताल का?
त्याच्या दोघांच्या याच्यामध्ये खरं सांगायचं म्हणजे तिसराच उमेदवार निवडून येऊ नये.
रस्ते चांगले व्हाव व्यवस्थित. Parbhani जिल्हा फारच मागासलेला गेला. खेड्यापाड्याच्या प- पलीकड रोड झालेत, सगळे खड्डे झालेत, जागोजाग पाणी साचले, ऍक्सिडेंट होणे, माणसं त्या खड्ड्यात पडायलेत.
एक अं, तिकडं एक अं, का- काकू आहेत, ते मधी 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 खूप बोलायला, त्या काकूला आपण विचारू त्यांचं काय मत आहे. ये काकू, काकू खूप प्रश्न विचारू लागल्या, मी तिकडे प्रश्न विचारलो, काकू मधी मधी बोलू लागल्या, तर आपण काकूला विचारू काकूला काय वाटतंय. काय नाव काय काकू आपलं?
माझं नाव लक्ष्मण शोभा कांबळे.
तुम्हाला काय वाटतं आता यावेळेस आता विधानसभेला जे मतदान तुम्ही करणार आहेत, तुम्ही काय विचार करून मतदान करणार आहेत? मग तुम्ही कोणालाही मतदान करता, तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही काय दृष्टिकोन डोळ्यासमोर तुम्ही मतदान करणार आहात?
आता काय बोलावं?
बोला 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 बोला. किती मी तिथं होतो तेव्हा तुम्ही खूप बोलू लागले, आता जवळ आलं म्हणजे तुम्ही बोलाल, हे असं कसं? आता बोला की सांगा. बरं ठीक आहे, लाडकी बहीण योजना ही चालू केली सरकार, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे की त्यांना आता नेहमीसाठी ठेवा ना, ते मतदान होच तर होते का असं म्हणून.
मग ते त्या योजनेपर्यंत तुम्हाला लाभ भेटला का नाही भेटला? ते पैसे आले का ना अकाउंट तुमच्या?
नाही नाही.
नाही आले तुमच्या अकाउंटमध्ये पैसे? हा, मग हे तर प्रॉब्लेम झाला की मग सगळ्याच्या आले, तुमच्या का नाही आले?
नाही आले आम्हाला अजून.
मग तुम्ही काय केलं का नाही त्यासाठी?
नाही, काहीच नाही, काही नाही.
तुम्ही मी तिथं होतो, तुम्ही खूप बोलला लागला, आता बोलला काहीतरी, आता काय वेळा जवळ आला म्हणजे तुम्ही बोललात. हा ते मामा बोल लागले तुम्ही.
एस टी महामंडळासाठी योजना आणलेली आहे, ती चालूच आहे. असे लाच वगैरे काही नाही त्याला. लाच
एसटी महामंडळ म्हणजे एसटी मध्ये जागा नाही लोकांना जायला. फ्री मध्ये केले, लोक कोंबू कोंबू जायलेत. तुम्ही जाता बस स्टँडला जाऊन बघा, तिथे लोक बसायला जागा नाही.
नाही, बस स्टँडचं काम चालू आहे सर. आणि अ, लोक
बस स्टँड तर नाही हो, एसटी मध्ये बसायला जागा नाही लोकांना.
नाही, बरोबर आहे ना, त्यांनी ती योजना जी दिली त्यामुळे एस टी मध्ये बसायला जागा नाही सर.
हम्म. मग बसेस वाढवला पाहिजे ना, फक्त फ्री मध्ये योजना आणल्या ते ते चालणार नाही ना.
वाढायलेत ना सर, बसेस पण वाढवायले, ते काम त्यांचं चालू आहे, त्या क्षेत्रामध्ये काम चालू आहे.
सर, दहा वर्ष झाले आमदार राहुल पाटील यांना मतदारसंघात, त्यांनी काय कामं केलीत का नाही केले मतदारसंघात?
हो, कामं तर भरपूर केले. अं, आमच्या परभणी विधानसभेमध्ये आमच्या गावाकडं, माझं गाव देवटण आहे, तर त्या गावामध्ये जोपर्यंत पृथ्वीवर माणसं जन्मास आली आणि जे काम झालेले होते आणि जे काम आमच्या गावात कधीच झाले नाहीत, ते आमच्या आमदार साहेबांनी एवढा मोठा पूल टाकला.
हम्म. हा. हा.
नऊ कोटीचा पूल आहे तो आणि कमीत कमी दहा ते बारा गावं दळणवळणासाठी अं, सक्रिय झालेले आहेत समजा मतदारसंघात, जेणेकरून आमच्या पिकांना ऊस उत्पादक भरपूर क्षेत्र आहे आमचं, तर त्या क्षेत्रामध्ये प्रत्येक अं, म्हणजे ट्रॅक्टर, ट्रक वगैरे त्या पुलावरून आमचे जात आहेत.
हम्म.
तर आमदार साहेबाचं खूप अं, सहकार्य आहे आमच्या परभणी विधानसभेत आणि आम्ही आमदार साहेबालाच मतदान करणार.
आणि लाडली बहीण योजना जी चालू आहे ते तुम्हाला काय वाटतं, फक्त चॉकलेट आहे का काय?
नाही, हे चॉकलेट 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 हे काय निवडणुकीपुरतं ते करणार, दोन महिने करतील, अजून झाले ते गद्दार आहेत ते किती झाले तरी.
म्हणजे राहुल पाटील साहेब हॅट्रिक परत मारणार?
शं- शंभर टक्के, शंभर टक्के.
ठीक आहे, thank you. लाडली बहीण योजनेचं काय तुमचं मत?
नाही नाही, ते तर चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे म्हणजे पुढे अजून चालू असेल इलेक्शन नंतर का इलेक्शन झालं म्हणजे संपला विषय?
हा, संपला विषय. योजनाच बरोबर नाहीच ना. तुम्ही उद- व्यापार देईन तर नोकऱ्या देईन तर हा? आणि असे योजना आणायले की तात्पुरतं दिसायला ते लोकांना, आणि ते तात्पुरतच आहे ना, पण म्हणून थोडंच आहे, रोजगार थोडाच आहे ते. ते फुकट तर काही द्यायलाच नाही पाहिजे, रोजगार द्या ना, त्यापेक्षा कामधंदा द्या.
मग आपलं काम आहे ना, आपण जेव्हा मत टाकतो आपल्या मतावरून जेव्हा सरकार बनते मग त्या सरकारनं आपला विचार करायला पाहिजे. मग तुम्ही मतदान करताना त्या सगळ्या गोष्टीला लक्षात ठेवून मतदान करणार आहे का असंच?
नाही ना, त्या गोष्टी लक्षात ठेवून करणार ना.
ही सांगायची गरज नाही.
परभणी म्हणल्यावर लोकांना माहिती आहे खान पाहिजे का बाण पाहिजे, जाती पातळीवर इथं मतदान होते. तर यावेळेस तुम्ही जाती पातळीवर मतदान करणार का विकासाचा दृष्टिकोन ठेवून मतदान करणार आहे?
हे आता सगळे कोणचंच खानानी बाण राहिला नाही, कोणालाच काही म्हणायची शंका राहिली नाही. प्रत्येक जण शिक्षकित सुशिक्षित राहिलेला आहे. आता आता विचार करायसारखी गोष्ट राहिली नाही तसे की मी शिकलेलो नाही, मला खान पाहिजे का बाण पाहिजे, ते जुनी परंपरा होती, आता कोणी राहिलं नाही. आता सगळे सुशिक्षित झालेत, सगळ्यांना कळून चुकले ह्याच्यावर कोणाची भाकर शिजणार आहे, त्याच्यानं आता काही तसा विषय होणार नाही. जे ओरिजिनल आहे तेच निवडून येणार.
आणि लाडल्या बहीण योजना तुमचं काय मत आहे?
लाडकी बहीण योजना चांगली आहे सरकारने जी केली, पण जे बलात्कार असे प्रकरण व्हायले त्याच्यावर काहीतरी सुविधा आधी करायला पाहिजे, नंतरही लाडकी बहिणीची योजना सुरू करायला पाहिजे.
बलात्कार हे अशा गोष्टी व्हायला त्याच्यावर काहीतरी आधी तोडगा निर्माण करायला पाहिजे, कारण की एखादी समिती स्थापन करायला पाहिजे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावं लवकरात लवकर, ते उशीर लागू नये त्या गोष्टीला.
आणि हे लाडली बहीण योजनेत तुम्हाला काय वाटते?
सगळी बोगस आहे. इलेक्शनच्या नावापुरतं दोन महिने चार महिने चालू राहील, त्याच्यानंतर देऊ शकत नाही सरकार.
मग जनतांनी याच्या पण बोध घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे, का फक्त भूल पाताला दीड हजार रुपयाला बळी पडून मतदान करायला पाहिजे?
शंभर टक्के यांचं सर्वसामान्य लोकांनी याचा विचार करायला पाहिजे या योजनेचा, भूलतापांना बळी पडू नये. एम I D C मध्ये बरेच उद्योगधंदे आणायला पाहिजे. एम I D C पूर्ण बकाल झालेली आहे.
ठीक आहे बाबा, इकडे घे. नमस्कार मामा, काय वाटतंय, अं, आमदार राहुल पाटील साहेब परत एकदा निवडून येऊ शकतात का?
जर जरांगे साहेबांना जर नाही उमेदवार नाही दिला तर येऊ शकते, आणि आणि जरांगे साहेब दिला उमेदवार तर मग काही सांगता येत नाही.
हा हा येऊ शकतात. हा नाही, माझं हे म्हणणं आहे की इथं कामं झालेत नाही झालेत, लोकांच्या समस्या सुटल्या नाही सुटल्या, त्या हिशोबाने तुम्ही जातपात ठेवून मतदान करणार का विकासाचा दृष्टिकोन ठेवून तुम्ही मतदान करणार आहेत?
नाही, विकासा दृष्टिकोन पाहणार, पण आम्ही शेवटी जरांगे जर दिलं हे केलं आम्ही शेवटी जरांगेलाच हे करणार.
आणि लाडली बहीण योजनेविषयी तुमचं काय मत आहे?
लाडल्या बहिणीचं जिथे त्याचा प्रश्न आहे, आता माझ्या वैयक्तिक मी सांगू शकत नाही काही.
तर तुम्हाला काय वाटतं, फक्त इलेक्शन आहे तर देईन का महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा बोजा पडणार आहे, काय पडणार आहे?
शंभर टक्के बोजा पडणार.
मग सरकार हे योजना पुढे चालू ठेवून का नाही ठेवून?
नाही, माझ्या हिशोबाने तर ठेवणार नाही.
असं आहे का? मग मतदान कोणाला करणार यावेळेस?
आता उमेदवार ज्यावेळेस पडतील त्यावेळेस आम्ही सांगू, आजच सांगणं काही बरोबर वाटत नाही मला.
नाही, दुसरं कोण अपो- विपक्षाकडून कोण असेल?
आता हो ना, कोण
भाजप कोण येईन का शिंदे गटाकडून उमेदवार भेटन? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता ते कोण भेटेल तर आजच काय सांगा, म्हणजे आम्ही काय सांगू सांगू शकत नाही ते.
असं आहे का? आणि लाडली बहीण योजनेवर तुमचं काय मत आहे?
हा,
लाडली बहीण जी योजना सरकारने चालू केली त्या योजनेवर तुमचं काय मत आहे?
आता हे जे योजना जे त्यांनी काढल्यात समजा, तर हे योजना आता समजा प्रत्येक माणसाला काही केलं काय वाटतंय, आता तीन महिन्यावर ठेपले हे मतदानासाठीच करायला, तर पण ते योजना सरकार द्यायचं ते काही करू शकते, खरं खोटं आहे. आता त्यांनी कोर्टाच्या निकाली हात द्यायला तर कोर्ट म्हणलं ते करू शकते, त्याच्या हातात सत्ता आहे, त्याला देवा वाटायला बहिणीला ते देऊ शकते.
आता महाराष्ट्राच्या बलात्काराच्या घटना घडत आहेत, त्या घटनेचा किती प्रतिशत पडून येणार आहे विधानसभेच्या इलेक्शन मध्ये?
तरी बराच पडणार आहे. दुर्दैवी गोष्ट, लय नाजीर गोष्ट आहे ती, ती कोणावरच येऊ नये. ते नरधिराने केलं ना ते तर ते योग्य नाहीये. आणि जे सरकारने गांभीर्याने त्याला फाशी शिक्षा द्यायला पाहिजे होती तात्काळ, ती दिली नाही. ते कुठंतरी एक समजा त्यांनी एवढं त्याला सोडायला नव्हतं पाहिजे. ही आमची एक समजा मनाला बी दुःख आहे आणि माझ्या सगळ्या जनतेला दुःख आहे. त्याच्यामध्ये कोणत्या जाती धर्माची गरज नाहीये, सर्वांना ते बेकार घटना घडलेली आहे. तर तिथं त्यांनी तातडीने पावलं उचलून त्याला फाशी द्यायलाच पाहिजे होतं.
तो लाडली बहीण योजना असेल किंवा मोफत रेशन असेल किंवा आणखी काही अशा मोफत मिळणाऱ्या ज्या काही गो- गोष्टी आहेत, तर याचा सर्व व्यवस्थेवर परिणाम होतो. शहरामध्ये सुद्धा काम करण्यासाठी कामगार भेटत नाही. ही जी काही फुकट खाण्याची लोकांना सवय लागलेली आहे, कारण लोकांना काम करण्याची सवय राहिली नाही. शेतकऱ्यांना शेतात शेतमजूर भेटत नाहीत.